कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? तुम्ही लहानपणी असं केलंय का? अरे काय आहे उद्या गुढीपाडवा, अरे नीट बोल गाढवा. माझ्या लहानपणीचे असे लय कारनामे आहेत, मला वाटते सगळ्यांचेच आहे. आता लहानपणी हो म्हणलं तर मला माझ्या मम्मीची आठवण जाम येते. आणि आज गुढीपाडव्या दिवशी आहे ना, मी मम्मीची साडी नेसायची ठरवले. ही आहे बघा माझी मम्मी आणि तो माझा फोटो. अहो जुने फोटो आहेत ना ते, पण अल्बमचे फोटो काढून घेतलेले आहेत. त्यावेळेला कुठे एवढे म मोबाईल, कॅमेरा, सेल्फी विल्फी होते. असं असतं तर मी माझ्या मम्मीच्या आठवणी किती साठवून ठेवल्या असत्या. नाही जमलं हो, पण आठवण आली की ना मी जरा इमोशनल होते. पण माझ्या मम्मीला कधी वाईट वाव वाटू नये म्हणून मी कधीच कधीच रडत नाही, मी खूप कंट्रोल करते. आणि ही माझी मावशी आणि माझे मामा मामीची मावशीची मुलं, आम्ही असे ना आठ नऊ जण आहे. त्यामुळे आजोळा आमच्या कडकमध्ये मज्जा येते. आणि माझे आजोबा आहेत. मी माझ्या आयुष्यात दोन माणसांना हरवले, एक मम्मी आणि माझे आजोबा. वाईट वाटतं व, पण स्वतःला सावरणं खूप महत्त्वाचं आहे ह्याच्यामधून. अशा असे हे फोटो बघितले ना, जीवावर काय होते, जीव काळजाचे किती तुकडे होतात ना, ते आमचं आम्हाला माहीत आहे. आम माझ्या भावानं आणि माझं लहानपण लय बेकार गेलेलं आहे, पण आम्ही दोघांना सावरलेलं आहे. आणि हा माझा ना बड्डेचा फोटो आहे सातवीचा. माझा पहिला ना बॉयकट असायचा, तो माझा भाऊ. आणि पहिल्या वेळेला कुठे हो केक होते, ते बेकरीमधून केक आणायचे अंड्याचे, ना ब्रँड ना फ्रेंड, पण ते वेगळीच मजा, वेगळंच लहानपण, एकत्र कुटुंब. थोडके तुटके फुटकेच फोटो आहेत माझ्याकडे, मोजून पाच सात. जाऊ दे इमोशनल साईड साईडला, पण माझी मम्मीची साडी तर माझ्याकडे आहे ना, तीच मायेची उभ आहे. ही मम्मीनं साडी आहे ना फर्स्ट टाईम संक्रांतीला नेसलेली होती तिच्या, आणि ती वेळा मम्मीला एवढी आवडलेली ना, पण पप्पांच्या ती बजेटच्या बाहेर होती. माझे पप्पा रिक्षा चालवतात आणि अजूनही चालवतात, पण ती पप्पांच्या बजेटच्या बाहेर होती. पण मम्मीला ती आवडलेली ना, म्हणून पप्पांनी ती घेऊन टाकलेली आणि मम्मीनं ती संक्रांतीला ने नेसलेली. अजूनही तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आहे, जेव्हा मी मम्मीला मी ह्या साडीमध्ये बसलेलो, खूप सुंदर दिसत होती. आता थोडेसे धस गेलेले आहेत, धागा खसकलेला आहे त्या साडीचा, होल पडलेत, पण माझ्यासाठी ना ही जगातली खूप मौल्यवान वस्तू आहे. म्हणून मी या साडीला नीट जपायचं ठरवलेलं. अगोदरच दोन दिवस अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आणि ना मस्त इस्त्री, हळूवारपणे इस्त्री करून तिला निऱ्या वगैरे करून सगळं व्यवस्थित करून ठेवणार होती. खूप सांभाळून करायला लागत होतं, कारण का खराब पण झालेली होती, पण माझ्यासाठी तर नवीनच होती ना. मी ती यूट्यूबवरून बघितलेलं होतं की आपण पहिली सेटिंग कशी साडीची करायची. मला नाव नाही आठवत, काहीतरी बॉक्स साडी का काहीतरी बोलतात. असं प्रेमानं हळूवारपणे इस्त्री वगैरे करून ठेवली. मला असं वाटतं ना, मी ना माझ्या मम्मीसारखीच दिसते आणि मला माझ्याच मम्मीसारखं सजायचं होतं. पहिल्या फोटोमध्ये बघितलं ना, मी सेम मम्मीसारखी दिसते ना. मग थोडंफार काय होईना, माझ्यासमोर होती मम्मी, ती कशी दिसत होती संक्रांतीला, कुंकू लावलेलं, हिरवा चुडा घातलेला, आणि ती बायका येतात ना मम्मीच्या, म्हणजे मैत्रिणी मम्मीच्या यायच्या, ते वौसा घालायचं, ते तो क्षण थोडा आठवते. लहान होती, मला वाटते सहावी सातवीला होती जेव्हा मम्मीनं ही साडी नेसलेली, आणि पण आठवतं मला तर ती वौसा पदर घेतलेला, थोडंफार मला आज तसंच दिसायचं होतं पण नाही जमणार. पण मी मम्मीची सावली तरी आहे ना. मग मी असं सेटिंग पिनेला म्हणजे नि पदर कसं केवढा काढायचा तेवढा अंदाजा घेतला, त्याला पिन लावून वगैरे ठेवले. आणि मला माझी हाईट खूप उंची जास्त आहे, माझ्या मामाच्या इकडे ना सर्वांच्या उंच्या जास्त आहेत. मला मोजून चार बोटच साडी आतमध्ये जाते, त्यामुळे मी साडी नेसायचं शक्यतो टाळते, पण सणावाराला तर नेसलंच पाहिजे. कसली ती खटाटोप केलेली, माझं युद्धच झालं त्या साडीबरोबर. एवढं हळूवारपणे करत होती पण कुठून कसं न्यायचं, कशाला मी हे कारनामा काढला असं मला वाटायला लागलं. म्हणजे तो हो अगोदर बॉक्स सेटिंग करून ठेवायचं. कसलं युद्ध केलं पण जमलं. म्हटलं आज ही कामगिरी मी फत्ते पाडणारच आणि आज गड जिंकणारच. व्यवस्थितरित्या अशा निऱ्या बिऱ्या करून ठेवल्या, इस्त्री वगैरे चापून चपून केली हो. म्हणजे उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी टेन्शन नको. आणि बायकांनी किती जरी विचार केला मी उद्या असं मेकअप शेकअप करेन असली भारी दिसेल, पण ऐन टायमाच्या गडबडीत आहे ना आपल्याला काही होत नाही. म्हणून मी अगोदरच तयारी, आदल्या दिवशीची तयारी होती. बारकी सासू आपली पेपर देऊन आली, अहो अजून दोन पेपर बाकी आहेत, गणिताचा पेपर देऊन आलेला. आल्याला कसं कामाला लागले बघा मस्त. कारभाऱ्याने संध्याकाळी ना लागणारं साहित्य, नारळ, फूल, हार आणि ते काय ते साखरेचं ते ते पण आणून ठेवलेलं. सकाळी लवकर उठलेलो बघा, कारण का ना कारभारी कामावरून येणार होतो गुढी उभारायसाठी. आपली सासू बघा अजून झोपलेली आहे, आळस काय तोंडावरचा जात नव्हता. आ आ करून करून बघा तोंडाचं पाक बारा वाजलेले. शेवटी युद्धाची लढाईची तयारी केली. आपल्या दीपिका पादुकोणचा एक लाखाचा ड्रेस घातला आणि नारळाचा पाक, नारळ नाही होता गुळाचा पाक बुकना पाडला, असं बारीक काढलं ना, काळा गुळ वापरला ना आपल्या पोळ्या एक नंबरच बनतात. आणि पुरण आहा काय सॉफ्ट नरम नरम असं झालेलं, भारी पुरण झालेलं. पण काय पण खट किती पण खटाठोप ठेवा, काय पण का करा, पण माझी पहिली पोळी फुटली म्हणजे फुटलीच पाहिजे. कधीच माझी पहिली पोळी फुगत नाही आणि कायम माझं पोपट होतो. मी जास्त व्हिडिओ बनवायची भानगडीला नाही लागले बाबा, लय कार.
डडा डडा डडा
तुम्ही की महागडातल्या महागडा तोरण लावा दरवाजाला, पण सणासुदीला आंब्याच्या पानाचा आणि झेंडूच्या फुलाचा तोरणाचाच मान असतो.
डडा.
आपली तर साडी बघा झटपट नेसून झालेली होती, काल तयारी केलेली, त्यामुळं थोडीफार का होईना पण मम्मीसारखी दिसत होती मी. आता गुढी गुढीला साडी नेसवायची होती, मस्तपैकी साडी अगोदरच आणून ठेवलेली होती ना. कडुलिंबाची पानं आरोग्यासाठी, आंब्याची पानं शुभमुहूर्तासाठी, झेंडूची पानं आणि ते साखरेच्या पाकाचं आपलं बोलतात ना आयुष्यात मधुर राहण्यासाठी, गोडवा राहण्यासाठी सगळी काय तयारी. पण खरी मजा ना सण साजरी करायची ही गावालाच येते. पण पहिलं सांगते, माझ्या रांगोळीला कोणी नावं ठेवायचं नाही. अगोदरच माझी मम्मी लहानपणी म्हणायची, एक तंगडं कोंबडीचं, एक तंगडं कुत्र्याचं, असलं माझं अक्षर पण असायचं आणि रांगोळी पण. त्यामुळे आपल्याला बारीक काम जमत नाही, त्यामुळे दहा हात लांब असते बारीक कामापासून. आता गुढी आपली तयार होती, सज्ज होणं.
होते आपले वर लावायसाठी. पण गावाला कशी ना शर्यतच लागते ना, सगळ्यात गुढी कोणाची उंच आणि ते हवेच्या झोकानं ती साडीचा पदर हालत असतो, काय दिसतं गुढी उभा राहिलं ना. आणि आम्ही लहान असताना ए बघ आमची गुढी मोठी आहे, ए बघ आमची गुढी मोठी आहे असं असतं. पण काय आपल्या शहरात असल्यामुळं छाटूक मोटक बोलतात ना, मोजक्या जागेतच करायचं असतं. पण आता लय पुढच्या वर्षी मला वाटते मला गुढी ना लहानच उभी करायला लागणार. अहो कारभाऱ्यांना कामावरून यायला लागलं ना, अर्धा तासच थांबून पटापट निघून जाणार होते, मग त्यांची लय घाई होते. पण पुढच्या वर्षी जरा गुढी लहानच उभी करणार आहे मी. शास्त्रोक्त पद्धतीने सगळी पूजा अर्चना झाली. काही चुकलं तर मंडळी माफ करा बरं का. आता मंडळ आपले चाललेले, आपले नाही हो, माझे कारभारी कामावर चाललेले, पण जाता जाता एक तर व्हिडिओ Nilamनं बनवलाच बाबा. असं कुठं असतं Nilam व्हिडिओ नाही बनवणार.
बघ.
मी नाही बघत. काय पण सणासूद असू दे, लग्न असू दे, फग्न असू दे, काय पण असू दे, पण बायकांचं काम सुटतंय वी. अहो त्यात गोदड्या शोदड्या धुवायला काढलेल्या दोन चादरी बघा, सकाळी पाणी आल्या का नाही कपडे धुवून टाकलेली, दोन चादऱ्या धुवून टाकलेल्या, पण ते सुकत घालायलाच वेळ नव्हता. म्हणलं आता पटापट घालून दाखव, कुकर लावलेला, अजून नैवेद्य दाखवायचा होता. पण हे मला एक एक पायरी चढताना कुठल्या गड्याची किल्ल्याची पायरी चढत होती असं वाटत होतं. मैत्रिणी बरोबर बोलता बोलता चादऱ्या झटकून झटकून सुकायला टाकल्या. बस बाबा लवकर सुक तेवढ्या, थांबा आता कुकरच्या शिट्ट्या होतात आहे तोवर तुम्हाला साडी दाखवतो पटापट. कशा बघा, निऱ्याला पिन लावून ठेवलेली आणि वर पदराला पण पिन लावून ठेवलेली, डायरेक्ट अशी खांद्यावर टाकली, खांद्यावरची पिन लावली आणि निऱ्याची पण पिन जॉईंटच होती. फक्त साडी खवली बघा, चार बोटच आपल्याला आतमध्ये जाते, पण सुंदर दिसत होती साडी एकदम मस्तपैकी. आता कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या होत्या, नैवेद्य सटकन फटकन दाखवायचा होता, काढला. पहिल्यांदा आपल्या देवदेवतांना कुलदेवताला नैवेद्य दाखवला, नवीन वर्षाच्या शुभेच्छा मागितल्या. आणि तुम्हा सगळ्यांना पण नवीन वर्ष, आपलं मराठी नवीन वर्ष एकदम झागूर मागूर जाऊ दे बरं का, असं स्वामींकडून आशीर्वाद मागितला. आणि आपल्या गुढीला पण नैवेद्य दाखवलेला होता. आणि तुम्हा बरं का मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन नवीन वर्षाच्या हार्दिक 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 Nilamकडून, Kumbhawade परिवारकडून शुभेच्छा. आईला लय दमलं बाबा शुभेच्छा देऊन. आता संध्याकाळच्या शुभमुहूर्तावर गुढी उतरायची होती, काहीतरी शुभमुहूर्त होता बघा, साडेतीनच्या पाचच्या दरम्यान मुहूर्त होता. त्या दरम्यान कारभाऱ्यांनी बघा मस्त नारळ फोडला, नैवेद्य दाखवला, खडीसाखरचा नैवेद्य दाखवला उतरताना. आणि मंडळी बघा आपल्या गल्लीतली पोरं तयारच होती पिलटा घेऊन आपलं प्रसाद खाण्यासाठी. काय मग मंडळी कसं झालं?